नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. बदलापूर शहरातून पुन्हा एक धक्कादायक अपडेट समोर येतोय. आपण बघतोय बदलापूर नजीक असलेल्या आंबेशिव आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये बिबट्याचा वावर जो आहे तो वाढत चाललेला आहे. आता कित्येक दिवसांपासून शांतता होती, मात्र आता पुन्हा एकदा बारवी डॅम या परिसरामध्ये जे आहे काही नागरिकांना बिबट्याचे दर्शन झालेले आहे आणि त्यांनी फोटोज देखील आपल्याकडे पाठवलेले आहेत. आपण पूर्ण माहिती घेऊन जे आहे बातमी सध्या करण्याचा प्रयत्न करतोय. काही प्रत्यक्षदर्शी नागरिक जे आहेत त्यांनी आपल्याला बारवी डॅम या परिसरामधून बिबट्याचे हे फोटोज पाठवले. आधी आम्हाला देखील वाटलं की हे AI चे फोटोज असू शकतात, पण आता हे खरंच संशोधन करणं याच्यावरती गरजेचं ठरणार आहे, तपास करणं गरजेचं ठरणार आहे. कारण ज्या कोणी नागरिकांनी आम्हाला माहिती दिली त्यांनी सांगितलं की त्यांनी प्रत्यक्षदर्शी त्या बिबट्याला जे आहे बारवी डॅमचा जो रस्ता आहे त्या परिसरात त्यांनी त्याला बघितलं आहे असं. आता वन विभागाचे जे अधिकारी आहेत त्यांच्यापर्यंत देखील ही माहिती पोहोचवून त्यांच्याकडे देखील तपास जे आहे त्यांचा सुरू असणार आहे. तर आपण जर बघत असाल तर त्या परिसरामध्ये संपूर्ण बिबट्याचा जो वावर आहे तो आपल्याला आधीपासूनच बघायला मिळत होता. मात्र आता झालं काय आहे की बिबटे हे शहराकडे देखील वळायला लागलेत, कुठेतरी रस्त्यावर देखील ते दिसायला लागलेत. आतापर्यंत फक्त जंगलाच्या परिसरामध्ये असू द्या किंवा झाडाझुडपांमध्ये ते होते, पण आता रस्त्यावर देखील यायला लागलेत. आणि <coughs> अद्यापही कुठल्या मानवी जे आहे कोणाचाही आतापर्यंत इथे कोणालाही दुखापत झालेली नाहीये. फक्त कुत्रे असू द्या, शेळ्या असू द्या, त्यांचीच ते शिकार करतायत. पण आता हे प्रमाण दिवसांदिवस वाढत चाललेलं आहे आणि याच्याकडे वन विभाग देखील आता सज्ज झालेला आहे. आपण पुन्हा काही फोटोज जे आहेत ते बघणार आहोत आणि आता याचा तपास जो आहे तो लवकरात लवकर सुरू करण्यात यावा अशीच नागरिक जे मागणी करतायत. बारवी डॅमचा जो रस्ता आहे त्याच परिसरामधील हे दृश्य जे आहेत ते सकाळच्या सुमारास नागरिकांनी जे आहेत त्यांच्या कॅमेऱ्यात कैद केले. त्यांना आम्ही ही देखील माहिती विचारली की नेमकं त्या साईडला तुम्ही काय करत होतात, कधी घडलं, काय घडलं. तर सकाळच्या सुमारास ही घटना घडली असं सांगितलं जाते. म्हणजे घडलं काही नाहीये, परंतु फक्त बिबट्या जो आहे अचानकपणे रस्त्यावरती फिरताना त्यांना दिसला आणि त्यामुळे काही जे नागरिक बारवी डॅम या रस्त्यावरून जात होते ते लपून बसले होते, कारण त्यांनी अचानकपणे बिबट्याला बघितलं आणि ते लपून बसले गाडीच्या मागे वगैरे. एक जनजागृती म्हणून आजचा आपण हा व्हिडिओ करतो आहे, जेणेकरून बारवी डॅम म्हटलं की आपण सर्वच जे आहेत बदलापूरकर शनिवार रविवार सुट्टीच्या दिवशी जे आहेत आपल्या कुटुंबासह फिरायला जातो. बारवी डॅमला एक विरंगुळा म्हणून आपण फिरायला जातो, बघायला जातो किंवा अनेक जे काही रिसॉर्ट आहेत ते देखील त्या साईडला आहेत, म्हणून आपण शनिवार रविवारी किंवा सुट्टीच्या दिवशी देखील रिसॉर्टमध्ये एन्जॉय करण्यासाठी जातो. पण असं करत असताना आपण खूप वेळेला टू व्हीलर वरती असतो. काही जण टू व्हीलर वरती जात असताना किंवा आपण फोर व्हीलर मध्ये जरी असलो तरी सुद्धा काचा वगैरे बंद करून तुम्ही जे आहे त्या परिसरातून जा, सुरक्षित ठिकाणी पोहोचेपर्यंत. फक्त एवढंच जे आहे आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जनजागृती करायची आहे. पुन्हा एकदा आपण बघणार आहोत व्हिडिओ.
खूप वेळेला असं होतं की AI जे आहे, AIच्या मुळे देखील व्हिडिओ फॉरवर्ड होत असतात आणि त्यामुळे एक असं शंका असते की कदाचित हे व्हिडिओ AIचे असतील का. पण हा जर रस्ता आपण बघत असाल तर बारवी डॅम याच परिसरामधून काही प्रत्यक्षदर्शी नागरिकांनी बदलापूरमधील हा व्हिडिओ जो आहे तो त्यांच्या मोबाईलमध्ये कैद केला आणि त्याच्यामध्ये आपण बिबट्या बघतोय जो सर्रासपणे रस्त्यावर फिरतो आहे. कुठेतरी बिबट्याची देखील घरं मानवांनी उजळलेली आहे, मानवांनी त्यांची जंगल तोडलेली आहे आणि आता त्याचमुळे मानवी वस्तीकडे बिबट्या येतो आहे का बघणं गरजेचं आहे. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील नक्कीच द्या. बघत राहा आपले बदलापूर. धन्यवाद.